बदलापूर शहर हे कचरामुक्त नाही तर कचरायुक्त शहर आहे. येथील सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांसाठी हजारो रुपये खर्च करून सत्ताधारी आपली पाठ थोपटून घेतात, मात्र नगर परिषदेसमोरच खड्डे असल्याने हे काम निकृष्ट दर्जाचे असून जनतेचा कररूपाने घेतलेला पैसा पाण्यात गेलेला आहे. ठेकेदारांचे अधिकाऱ्यांसोबत पार्टनरशिप असून अशा असंवेदनशील अधिकाऱ्यांनी बदलापूर शहराची वाट लावलेली आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी केलेला आहे.
पण मुख्याधिकारी जागेवर नाहीत. मी मगाशी म्हटलं ना, ते मलईदार जागा शोधण्याच्या ह्याच्यामध्ये पंधरा दिवस ते गायब आहेत. त्या ठिकाणी उपमुख्याधिकारी आलेत, त्यांच्यासमोर आम्ही समस्या ठेवलेल्या आहेत. आणि मुळामध्ये बदलापूर शहरामध्ये ना कचऱ्याच्या बाबतीमध्ये शहरात कचरा मुक्त शहर म्हणून जी भूमिका होती ती कचरायुक्त शहर म्हणून झालेली आहे. बदलापूर या प्रशासनाने ना बदलापूर शहराचा कचरा मुक्त शहर हा नावलौकिक धुळीला मिळवलेला आहे, अशी आमची भावना आहे. आम्ही आता त्या ठिकाणी महिला अधिकारी आहेत, त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही या सुधारणा करा, कारण कलेक्शन सेंटर करायची पद्धत नाहीये. कचरा डायरेक्ट डम्पिंग ग्राउंडला गेला पाहिजे. कचऱ्यासाठी ज्या गाड्या घेतल्या होत्या त्या सडतात त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे अनेक गोष्टी आहेत, त्या ठिकाणी मुख्याधिकारी नाही आहेत, परंतु या ठिकाणी आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि खड्ड्यांच्या बाबतीमध्ये कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती हजारो कोटी खर्च केले म्हणून लोक पाठ ठोकून घेतात सत्ताधारी. परंतु आमचा प्रश्न आहे बघा, इथे नगरपालिकेच्या समोर तिकडे खड्डे पडले, तिथे बघा त्याचं वरचं कव्हर निघून गेलेलं आहे, खडी दिसते. म्हणजे निकृष्ट दर्जाचे रस्ते कॉन्क्रीटचे बनवले, हजारो कोटी रुपये लोकांचे टॅक्सचे पाण्यात गेलेले आहेत. जनतेचा घामाचा मेहनतीचा पैसा असा पाण्यात घालण्याचा अधिकार कोणालाच नाहीये. त्या ठिकाणी तुम्ही पहा फ्लायओव्हरवरती खड्डे आहेत, त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. काल अशी परिस्थिती त्या ठिकाणी ट्रॅफिक हवालदार खड्डे भरत होते. मग ही जर वेळ येत असेल मग नगरपालिका जे हजारो कोटी रुपये खर्च करते विकास कामासाठी, ते पैसे जातात पुढे, आणि हे अधिकारी या ठिकाणी फक्त पैसे कमवण्याकरता येतात का, हा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. या व्यतिरिक्त अनेक समस्या आहेत या बदलापूर शहरामध्ये. अनेक वार्षिक ठेक्यांच्या माध्यमातून भ्रष्टाचार चालू आहे. ठेक्यांची मुदत संपलेली आहे, परंतु ते ठेके कुठेतरी आतपट्ट्याचा व्यवहार करून पार्टनरशिप, अधिकाऱ्यांच्या पार्टनरशिप आहे काही लोकांच्या, तर अशा प्रकारची परिस्थिती आहे. हे अत्यंत वाईट आहे. या विरुद्ध आम्ही वारी घेऊन आले. आषाढीची वारी झाली, विठोबाच्या चरणी आपण सर्वांनी प्रार्थना केली, या परमेश्वरा सर्वांना सुख समृद्धी वैभव द्या. आणि अशीच वारी घेऊन आम्ही या नगरपालिकेकडे आलोय की बाबा ही जी आहे बदलापूर शहरातील समस्या सोडवा. आणि प्रशासकीय राजवट आहे, निवडणुका होत नाही, निवडणुका झाल्या पाहिजे, परंतु तोपर्यंत प्रशासनाने आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजे. बाहेरून आलेले लोक असंवेदनशील अधिकारी या ठिकाणी आहेत, या अधिकाऱ्यांनी या बदलापूर शहराची वाट लावलेली आहे. तर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे सहन करणार नाही. आणि बदलापूर शहरामध्ये या वारीच्या माध्यमातून आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या आहेत. सर्व या पाऊस पडत असताना देखील मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी आले. जनतेच्या समस्यांबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती संवेदनशील आहे हे या ठिकाणी दिसून येतं. हे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. तर निश्चितपणे लोकांच्या समस्या सोडवण्याकरता आणि एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन करून प्रशासनाची आणि सत्ताधाऱ्यांचे डोळे उघडण्याकरता आम्ही ही वारी केलेली आहे. मला वाटतं आज ही वारीची सुरुवात आहे. पुढील काळामध्ये आम्ही या समस्येच्या वारीचे वारकरी आहोत. वाऱ्या चालू राहतील, समस्या सुटायला हव्या, नाही सुटल्या तर वाऱ्या चालू राहतील, हीच आमची भावना आहे.
अशाच प्रकारच्या नागरी समस्यांना वाचा फोडण्यासाठीच्या बातम्या आपल्याला पाहायच्या असतील तर कमेंट्समध्ये होय असे टाईप करा. तसेच भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat news channel subscribe, share, like आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.